मंडळी, तुमच्यासोबतच आज मी नमस्कार करतो देवेंद्र फडणवीस यांना. नमस्कार देवाभाऊ. देवाभाऊ, तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात. दोन तीन वेळा मुख्यमंत्री होण्याचा मान तुम्हाला मिळवता आला, पण तुमच्यापेक्षाही जास्त वेळा राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून होण्याचा मान अजित पवारांना मिळाला. आणि आज आपल्या लेखाचं शीर्षक आहे की देवाभाऊ तुम्ही धूर्त आहात, पण दादा महाधूर्त आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीसांना असं वाटलं की आपण कधी काळी या अजितदादांचा सिंचन घोटाळ्याचा काहीतरी घोटाळा बाहेर काढू, तो दिल्ली शहरापर्यंत पोहोचू आणि तो दिल्ली शहरांच्या तोंडून एका भरगच्च सभेमध्ये त्याच्यावर प्रहार करू, प्रकाश टाकू आणि त्या भरगच्च सभेच्या प्रभावाने राज्यातले हे अजितदादा भिवून जातील आणि मग ते आपल्या वाळीत येतील, शरण येतील. हा जो काही प्रयोग तुम्ही केला सत्तर हजार कोटीचा आणि त्याच्यातून जी चक्की तुम्ही तयार केली होती, ज्याच्यामध्ये अजित पवारांना फिशिंग अँड फिशिंग तुम्ही करणार होते, ती चक्कीच अस्तित्वात आली नाही. उलट या अजितदादा नंतरची जेवढी काही वादग्रस्त मंडळी होती ती अजितदादा त्याचे मोरके झाले आणि त्यांच्या मागं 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 हे सर्व येऊन तुमच्या गुफेत दाखल झाले. आणि आता तुम्हाला असं वाटलं की आता आपण सर्वात मोठा महाराष्ट्र जिंकला, जे की शरद पवारांना गेल्या कित्येक वर्षात करता नाही आलं ते या महाराष्ट्रातल्या दुसऱ्या जनता राजा असणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांनी केलं. त्यामुळे हा धूर्तपणा तुमचा की कोणाला लोळायचं, कोणाला चोळायचं, कोणाला घोळायचं आणि कोणाला मोळायचं, तसंच कोणासोबत मैत्री करायची, अतिमैत्री करायची, किती करायची, कितपर्यंत करायची, कोणत्या स्तरापर्यंत करायची, कुणाला घरात घ्यायचं, कुणाला दारात घ्यायचं, कुणाला वाड्यात घ्यायचं, कोणाला कुठं पोचवायचं, कोणाचे कोणते गुन्हे माफ करायचे, कोणाच्या किती चोऱ्या थांबवायच्या किंवा त्याला किती क्लीन चिट द्यायची वगैरे वगैरे वगैरे. यामध्ये देवेंद्र फडणवीस हे धूर्त आहेत, याबद्दल कुठेही शंका नाही.
आणि असा धूर्त माणूस राज्याचा मुख्यमंत्री दोन तीन वेळा होते आणि त्या सोबतीला अजितदादासारखी अशी व्यक्ती आहे की जे तुमच्यापेक्षाही एक दोन वेळा जास्त राज्य मुख्यमंत्री झालेला आहे. आणि तुमच्या सरकारामध्ये असताना या सरकारामध्ये राहूनच आपल्याला आपली मुलं बाळं आणि पाच पिढ्या नातू पंतूपर्यंतच्या व्यवस्थित करता येऊ शकतात हे अजितदादा पवारांना उत्तम माहीत आहे, उत्तम माहीत आहे. आणि त्यामुळे त्यांना माहीत होतं की पुण्याची जमीन असेल, काही सुतगिरण्या असतील, साखर कारखाने असतील किंवा जे जे काही असतील ते ते आज रोजी सरकारात असताना आणि उपमुख्यमंत्री पद असताना, काही जिल्ह्याचे पालकमंत्रीपद असताना ते करून घेता येऊ शकते आणि ते केलंच पाहिजे हे अजितदादांनी घेतलेलं आहे. आणि त्यासाठी मग त्यांनी जे काही प्रताप सुरू केले आहेत ते सुरू केले आहेत. आता काहींचं असं मत आहे की अजितदादा पवारांना ऐन आता पुढच्या काही निवडणुकीच्या तोंडावर तोंडावर पाडण्याचा हा प्रयत्न आहे की ही सुद्धा देवेंद्र फडणवीस चाल आहे. ही देवेंद्र फडणवीसांना माहीत होतं की अजितदादांनी अशा पद्धतीनं काही जमिनीचा व्यवहार मुलांसाठी वगैरे केलेला आहे, हे देवेंद्र फडणवीसांना माहीत होतं. आणि ते कुण्यातरी माझ्यासारख्या माहिती अधिकार कार्यालयाला पुढे करत अजितदादांनी दिलं असेल, देवेंद्र फडणवीसांनी दिलं असेल, अशीही चर्चा सुरू झाली. त्याच्यातही काहीतरी अर्थ आहे मंडळी, कारण बऱ्याचसं हे असं काही असते करतात राजकारणात. फार काळ कधीच कुणी कुणाचा मित्र नसतो, फार काळ कधीच कुणी कुणाचा शत्रू नसतो. पण आपल्याला जर त्रास होत असेल तर त्याला व्यवस्थित इंजेक्शन कसं देता येईल, त्याला विषबाधा कशी हळूहळू करता येईल, हा प्रयोग मात्र राजकारणामध्ये दर क्षणी क्षणा क्षणाला घडत आहे. तसाच काही प्रयोग इथे सुद्धा होऊ शकते. पण मला सांगायचं हे आहे खरं म्हणजे आज की देवेंद्र फडणवीसजी तुम्ही खूप धूर्त आहात, खूप धूर्त आहात. तुमच्या धूर्तपणाला विरोधक सुद्धा आता तुमचा धूर्तपणा समजायला लागले आहेत की नाही. जसं शरद पवार एखादी गोष्ट नाही आपल्याला ते करायचं नाही असं जर त्यांनी म्हटलं तर ते निश्चित समजायचं की ते तसंच करणार. राज्यातील कुणाही मंत्र्याचा घोटाळा उघड झाल्याबरोबर पत्रकार जेव्हा राज्याचा प्रमुख म्हणून मुख्यमंत्री म्हणून जे देवेंद्र फडणवीसांना विचारतात तेव्हा देवेंद्र फडणवीस कुठलीच बाब लपवत नाही. ते स्पष्ट सांगतात की हो, असं काही झालं असेल तर मी त्याला पाठीशी घालणार नाही, मी त्याला सोडणार नाही.
हे दोन शब्द देवेंद्र फडणवीसांच्या पक्क्या पाठ झालेले आहेत, पक्के पाठ झालेले आहेत. आणि त्याचं काय नंतर होते त्या पत्रकारांच्या त्या तेवढ्या चर्चेनंतर हे अख्खा महाराष्ट्राने गेल्या काही वर्षात पाहिलेलं आहे. औरंगाबादच्या मंत्र्याचा मुलाचा घोटाळा घोळ असो की आज आज होत असलेल्या अजित पवारांच्या पार्थचा घोळ असो, ही काही दिवसाची मंडळी चर्चा आहे, फक्त चर्चा आहे. याच्यात काय होईल हे तुम्हालाही दिसेल, मलाही माहीत आहे. चार दिवस हे रंगत राहील, पुढे मागे एक अधिवेशनामध्ये दोन चार पाच दिवस याच्यावर चर्चा होईल आणि हा मुद्दा चर्चेत असताना बाकीचं काही आपलं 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 करून घेता येईल यासाठी म्हणून सुद्धा ही फार मोठी खेळी असू शकते. कारण भारतामध्ये एखादी निवडणूक जर देश पातळीवर जिंकायची आहे तर त्यासाठी एखादं बनावट युद्ध सुद्धा घडवल्या जाते, घडते, हेही आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे अशा या परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीसांना मला म्हणायचं आहे की देवाभाऊ तुम्ही धूर्त आहात, पण अजित पवार महाधूर्त आहेत. आणि हा महाधूर्त असल्याचा उत्तम पुरावा अजूनही आगामी काळामध्ये दादा तुम्हाला दाखवतील. मंडळी, तुम्हाला काय वाटते? मी माझं आपलं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आज आणि आता इथं थांबू, पुन्हा उद्या भेटतो, तोपर्यंत नमस्कार.